भीम आर्मी भारत एकता मिशनतर्फे आज दिनांक दहा मार्च रोजी दुपारी दोन वाजता जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की बोधगया मंदिर कायदा एकोणावीसशे एकोणपन्नासद्वारे भारतीय राज भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद तेरा, चौदा, पंधरा, पंचवीस, सव्वीस, एकोणतीस, एकोणपन्नास आणि एक्कावन्न ए एफचे उल्लंघन, युनेस्को मान्यता दिलेल्या जागतिक वारसा छेडछाड केल्याच्या संदर्भात गो बोधगया मंदिर कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास रद्द करण्याबाबत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले. बोधगया मंदिर कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास महाबोधी मंदिराचे व्यवस्थापन आणि नियंत्रण हिंदू आणि बौद्धिक प्रतिनिधींच्या संयुक्त मंडळाकडे सोपवते. या अंतर्गत नऊ सदस्यीय व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात आली, ज्यामध्ये बहुसंख्य हिंदू पाच चार बौद्ध बांधव ठेवण्यात आले असून या समितीचे अध्यक्ष नेहमीच हिंदूच असतात. या कायद्यामुळे हिंदू बहुल समिती बौद्ध धर्मियांचे हक्क हिरावून घेत आहे आणि युनेस्को मान्यता दिलेल्या जागतिक वारसात छेडछाड करून बौद्ध धर्माचे मूळ स्वरूप बदलण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहे. त्यामुळे बौद्ध धर्माचे मूळ अस्तित्व धोक्यात आले असून बोधगया मंदिर कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास भारतीय राज्यघटनेच्या किमान आठ महत्त्वाच्या कलमांचे तेरा, चौदा, पंधरा, पंचवीस, सव्वीस, एकोणतीस, एकोणपन्नास आणि एक्कावन्न ए उल्लंघन करते. या सर्व कलमांचा अभ्यास केल्यावर हा कायदा पूर्णपणे असंवैधानिक असल्याच्या निकषाप्रत असून बौद्धांचे धार्मिक अधिकारांचे उल्लंघन करते. विविध मागण्यांबाबत भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष गणेश सपकाळे यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले आहे. हे काय मागण्या आहेत आपल्या आज?
अ, सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही जळगाव जिल्ह्याला कलेक्टर ऑफिसला यासाठी आलेलो आहेत की पूर्ण भारतामध्ये आज तुम्ही बघत असाल, अ, बोधगया मंदिरासंदर्भामध्ये सगळे सर्व बौद्ध समाज व बहुजन समाज ह्या बोधगयाकरता लढत आहे. भरपूर दिवसापासून त्या ठिकाणी आमचे धर्मगुरू भंतेजी त्या ठिकाणी बसून आहेत, परंतु या जाळ्या कातडीच्या सरकारला आत्तापर्यंत जाग आलेला नाही आहे. कारण की या ठिकाणी त्यांना आमच्या ज्या मागण्या आहे त्यांच्याकडे ते दुर्लक्ष करतायत. त्यांचं असं कारण आहे की त्या ठिकाणी त्यांना फक्त फक्त आणि फक्त ब्राह्मणवाद त्या ठिकाणी त्यांना हवा आहे. ज्या वेळेस विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने कायदा लिहिलेला होता सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी, त्यानंतर सॉरी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्यांनी कायदा लिहिला. त्याच्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा लागू करण्यात आला. त्यावेळेस या भारताचे सर्वप्रथम पहिले प्रथम प-, पहिले पंतप्रधान जे होते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ज्यावेळेस या बोधगयाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस त्यांनी कायदा हा वेगळा काढला, त्यावेळेस हा कायदा असा होता की बोधगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास हा त्यांनी कायदा काढला आणि त्याच्यामध्ये त्यांनी ठराव मंजूर केला की यामध्ये फक्त बौद्ध लोक चार लोक राहतील आणि पाच लोक या ठिकाणी ब्राह्मणवादचे लोक राहतील. तर या ठिकाणी कुठेतरी आम्हाला असं वाटतं हा चुकीचा कायदा आहे आणि ह्या कायद्याला रद्द करण्यात यावे, अशी आमची पूर्णपणे भीम आर्मी भारत एकता मिशनची टीम या ठिकाणी जळगाव जिल्हा कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या माध्यमातून आम्ही दुसरी मागणी अशी आहे आमची की आमचे भीम आर्मी भारत एकता मिशनचे जे संस्थापक अध्यक्ष आहे, आझाद समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आहे, ते पूर्ण भारतामध्ये ओबीसी समाज असो, बहुजन समाज असो, सर्व समाजाकरता S C S T O B C समाजाकरता रात्रंदिवस मेहनत घेतात, रात्रंदिवस ते रोडावरची लढाई लढतात. परंतु लढत असताना त्यांना या जिथेही जात असतायत, आज मागे तुम्ही बघितलं असेल मागच्या वर्षी त्यांच्यावर गोळीचा वार झाला होता, त्यांना गोळी लागली होती, त्याच्यानंतरही त्यांचा त्यांना सुरक्षा कमी मिळाली. आमची अशी विन-, विनंती आहे की त्यांना झेड प्लस सुरक्षा मिळावी, अशी आमची या निवेदनद्वारा विनंती आहे. मी गणेश सपकाळे, भीम आर्मी जळगाव जिल्हा अध्यक्ष.